इंगळी शहराच्या समस्येबाबत शिवसेना उबाटा यांच्या वतीने सतेज उर्फ बंटी पाटील यांना निवेदन. हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावामध्ये सहा मोठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विहिरीचे संकलन झाल्याबाबत व पंचगंगा नदीवरील चंदूर इंगळी पूल होणे याबाबतचे निवेदन विधान परिषदेचे आमदार माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात दिनांक 25 मार्च 2025 रोजी हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे गावाच्या मध्यभागी असणारी आणि सहा मोठ म्हणून ओळखली जाणाऱ्या विहिरीचे भूसंकलन होऊन यामध्ये 8 लोकांनी आणि रस्ता ढासळल्यामुळे मोठी समस्या निर्माण झाली आहे. जिल्हाधिकाऱ्याकडून सर्व शासकीय अधिकारी यांनी भेटी दिल्या आहेत. तसेच लोकप्रतिनिधी पालकमंत्र्यांपासून आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व सर्वच राजकीय पक्षांचे नेते यांनी भेटी देऊन पाहणी केली, पण गेल्या 4 ते 5 महिने झाले यावर कारवाई मात्र शून्यच राहिली. गावाला जाण्या येण्यासाठी पर्यायी रस्त्याचा विचार होणे आवश्यक होते. तसे गावकऱ्यांनी पालकमंत्र्यांच्या भेटीवेळी सांगितले असता पालकमंत्र्यांनी प्रशासनाला आदेश देऊन सुद्धा कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्याचप्रमाणे चंदूर इंगळी प्रस्तावित पूल होणे गरजेचे आहे. त्यासाठी लागणारी जमीन अधिग्रहण करण्याचा निर्णय दिनांक 14 जून 2019ला झालेला आहे. यासाठी लागणारा निधी 2 कोटी 50 लाख तर तू सुद्धा झालेली आहे, पण बांधकाम विभागाकडून कोणतीही कार्यवाही होताना दिसत नाही. दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी हा पूल होण्यासाठी लेखी संमती दर्शवली आहे. त्यामुळे हे दोन्ही विषय आपत्कालीन विषय असून सुद्धा शासन प्रशासन याकडे जाणीवपूर्वक कानडोळा करीत आहेत. तरी आपण हे दोन्ही विषय अधिवेशनाने लक्ष वेधून घ्यावे अशी विनंती गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी जनसामान्याचे लोकप्रिय नेते माननीय श्री केशव पाटील, शिवसेना उबाटा गटाचे शहर प्रमुख विजय शिंदे, शहानूर नायकोडे, आनंदा पाटील, सुरेश लोहार, मधुकर भातमारे, माजी डेप्युटी सरपंच मनोज कांबळे, आप्पा मोरे, प्रकाश गाताडे, डॉक्टर भीमराव पाटील, अभिजित पाटील आणि कार्यकर्ते उपस्थित होते.